दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या पाथर्डी फाटा परिसरात रस्त्यांवरील खड्ड्यांच्या समस्येने आता अक्षरशः विक्राळ रूप धारण केलंय. प्रभाग क्रमांक एकतीस मधील ज्ञानेश्वर नगरसह अनेक भागांमध्ये मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं असताना Nashik महानगरपालिका मात्र याकडे ठोसपणे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आता नागरिकांनाच नव्हे तर स्थानिक संघटनांनाही चांगला संताप आणतोय. या निष्काळजी कारभाराविरोधात छावा क्रांतीवीर युवा सेना आणि शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमाने एक अनोखा आणि लक्ष वेधणारा आंदोलन छेडण्यात आलं. ज्ञानेश्वर नगर परिसरातील रस्त्यांवर असलेल्या खड्ड्यांमध्ये झाडं लावून आंदोलनकर्त्यांनी महापालिकेच्या निष्क्रियतेचा जोरदार निषेध नोंदवला. आतापर्यंत खड्ड्यांच्या समस्येबाबत Nashik महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार पत्रव्यवहार, निवेदने आणि आंदोलनेही करण्यात आली, मात्र तरीही परिस्थितीत काही बदल झालेला नाही. या खड्ड्यांमुळे अनेक अपघात झाले, नागरिकांना मानसिक आणि शारीरिक त्रासांना सामोरे जावं लागलं आणि तरी सुद्धा महापालिका फक्त खड्डे बुजवण्याचं केवळ देखावाच करत असल्याचं आंदोलकांचं म्हणणं आहे. त्यामागे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात असून रस्त्यावरून जाणाऱ्या जनतेचे जीव धोक्यात घालण्याचाच प्रयत्न सुरू असल्याचा आरोप यावेळी आंदोलकांनी केलाय. या आंदोलनाचं नेतृत्व छावा क्रांतीवीर सेनेचे प्रदेशाध्यक्ष शिवा उर्फ स्वप्नील तेलंग आणि शिवसेनेच्या समाजसेविका पूजा तेलंग यांनी केलं. यावेळी आंदोलकांनी Nashik महापालिकेला थेट आठ दिवसांचा अल्टिमेटम दिलाय. जर आठ दिवसात हे खड्डे बुजवले गेले नाहीत तर पुढच्या टप्प्यात थेट महापालिका आयुक्तांच्या दालनात आंदोलन करण्यात येईल आणि जबाबदार अधिकाऱ्यांना थेट जाब विचारण्यात येईल असा इशारा आंदोलकांनी दिलाय.
अधिकाऱ्यांना वेळोवेळी आम्ही आज अ, संपर्क साधतोय. मी स्वतः जवळपास आम्ही सहा महिन्यापूर्वी पण महापालिकेच्या अधिकाऱ्यांना आम्ही आयुक्तांना निवेदन दिलं होतं. तर निवेदन दिलेलं असताना तरी त्याच्यावरती फक्त तात्पुरता खड्डे हे बुजवले गेले, काही ठिकाणचे खड्डे बुजवले गेले, पण त्याच्यानंतर पूर्ण प्रभागात खड्ड्यांची अवस्था तशीच होती. त्यानंतर मी माहितीच्या अधिकारात त्यांना माहिती मागवली का बाबा आम्ही जे निवेदन दिलं होतं त्या निवेदनावरती आपण काय कामं केले, काय कुठपर्यंत खड्डे बुजवण्यात आले, काय कॉलनीच्या रस्त्यांचं काय काय केलं, तर त्याच्यावरती मला कुठल्याही प्रकारची माहिती ही बांधकाम विभागाकडनं मिळाली नाही. त्याच्यानंतर मी अपिलात गेलो, अपिलात जाऊनही त्यांनी मला उडाउडीचे उत्तरं दिले. त्याच्यानंतर मी या खड्ड्यांविषयी मी खंडपीठात त्याची दाखल केलेली आहे. त्याच्यात मी आजही मी अधिकाऱ्यांशी बोललो, कालही बोललो का साहेब इथं तात्पुरता तरी खड्डे मला हे बुजवून द्या. तर अधिकारी मला म्हणता दोन दिवसात बुजवतो, उद्या मला तिकडे कार्यक्रम आहे, तर कार्यक्रम झाला का मग मी ते बुजवतो. का बरं अधिकाऱ्यांकडे माणसं नाही का, कर्मचारी नाही का? नसल कर्मचारी तर आम्हाला सांगा, आम्ही तिथं झाडं लावतो खड्ड्यांमध्ये. कारण की या खड्ड्यांपायी दररोज इथं लोकांचा बळी जातोय. लोक अक्षरशः महिला दररोज इथं मुलांना क्लासला घेऊन जातात ना, अक्षरशः मुलांसहित इथं आपटलं जातं या पाण्यामुळं. आणि सांगता का कॉन्क्रिटीकरण होणार आहे, कॉन्क्रिटीकरण होणार आहे. अहो अधिकारी साहेब, सर्व महापालिकेला माझी रिक्वेस्ट आहे का आपण पहिले या पाण्याचा बंदोबस्त करा, या पाण्याचं नियोजन करा. या पाण्याची जी लाईन आहे, हे पाणी जे इथं तुंबतंय, तर ह्या पाण्याची जी पावसाळी लाईन आहे ती पावसाळी लाईन ही जगन्नाथ चौकाला जॉईंट करा. या जगन्नाथ चौकाला ही लाईन जॉईंट केल्यानंतर तेव्हा आपला हा इथला पाण्याचा जो प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न तिथं सॉल्व्ह होईल. त्याच्यानंतर कॉन्क्रिटीकरण करा.
यानंतर उद्भवणाऱ्या कोणत्याही परिणामांची जबाबदारी ही Nashik महानगरपालिका आणि तिच्या अधिकाऱ्यांची असेल, असंही यावेळी स्पष्ट करण्यात आलंय. या आंदोलनाच्या वेळी राजाभाऊ खरात, गणेश मानकर, जयेश मोरे, बाळा भाग्यवंत, गणेश पवार, करण निकम, नामदेव धोत्रे, शैलेश गवई, सुरेश जाधव, शुभांगी खरात, प्रकाश चौधरी आणि विष्णू दुकानदार यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. नाशिकमधील खड्डे आता केवळ समस्या राहिलेली नाही, ती एक जिवंत आंदोलनाची ठिकाण बनलेली आहेत आणि आंदोलन जर वेळेवर लक्षात घेतलं गेलं नाही तर येणारे दिवस महापालिकेसाठी अधिकच अडचणीचे ठरू शकतात. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.